नमस्कार, गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण मस्त असे कारल्याचे काप, कुरकुरीत असे काप करूया. तर इथे कारले जे हिरवं कारलं असतं तेच मी घेतलं आहे. तुमच्याकडे जर पांढरं कारलं मिळालं तर ते घेतलं तरी चालेल. तर जे गावठी असतात ते, तर इथे मी हिरवीच कारली घेतलेत. मस्त असे हे कारल्याचे काप होतात, अगदी तीन चार दिवस राहतात, हे टिकतात अशा पद्धतीने केल्यामुळे. तर हे आता हे चिरून घ्यायचं आहे. थोडेसे मी हे चिरून घेते, अगदी तिरकं असं चिरून घेते. फक्त छान दिसावं किंवा मोठे काप होतात, गोल केले तर जरा लहान होतात, अशा पद्धतीने करून घ्यायचे. बघा थोडंसं असं तिरकं करून घ्यायचं आणि हे कट करून घ्यायचे. आता जे निबार बी आहेत त्याचे ते बी काढून घ्यायचे. जर कोवळे असतील बी तर काढायची गरज नाही, थोडीशी कडक असतील बी तर काढून घ्यायचे. अशा प्रकारे हे तिरकं मी करून सगळे हे काप काढून घेणार आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, हे जे बी आहेत हे जरा कडक बी असतात, मग खाताना दाताखाली येतात, म्हणून हे जे कडक बी आहेत ते सगळे काढून घ्यायचे आणि जे कोवळे असतील ते काही काढायची गरज नाही. हे कारलं थोडंसं जास्त कडू असतं, तर त्यासाठी मी एक छानशी ट्रिक तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर हे मी सगळे कट करून घेतले. आता याला काय करायचं आहे, एक चमचाभर मीठ घालायचं आणि छान हे चोळून घ्यायचं आहे. अगदी सगळ्या पिसांना हे जे कारल्याचे पीस आहेत, कारल्याचे तुकडे आहेत, त्यांना सगळं मीठ लागलं पाहिजे. एक दहा मिनिट याला असंच ठेवून द्यायचं. असं एक एक दहा मिनिट आपण त्याला ठेवून द्यायचं आणि मग याचं बघू शकता तुम्ही, एक दहा मिनिट झाले. आता काय करायचं, हे जे कारल्याचे काप आहे ते बघू शकता, आत्ताच एवढं त्याला पाणी सुटले. तर आता हे हाताने छान पिळून घ्यायचं, जेवढं पाणी पिळता येईल तेवढं पिळून घ्यायचं पाणी, म्हणजे कारल्याचा कडूपणा आहे तो थोडासा कमी होतो. बघा, बघू शकता तुम्ही, अगदी आपण पाण्यात बुडवल्यासारखं त्याचं पाणी निघतं. मीठ लावून ठेवल्यामुळे एक दहा पंधरा मिनटं ठेवून द्यायचं. आता हे सगळं मी पिळून घेते पाणी. बघू शकता तुम्ही, एवढं एक दोन तीन चमचे पाणी निघाले. तर ही छोटीशी ट्रिक आहे, तुम्ही करून बघा, म्हणजे तुमचं कारलं अजिबात कडू होणार नाही. अगदी लहान मुलंसुद्धा खूप छान असं हे आवडीने खातील. शक्यतो कारलं म्हटलं की कुणाला आवडत नाही, पण थोड्या प्रमाणामध्ये कडवटपणा कमी करायचा प्रयत्न करायचा, म्हणजे सगळेच खातात. तर आता ह्या पिसाला बाकीचे मसाले लावायचे. तर एक हळद अर्धा चमचा घालते, हळद जास्त घालू नका कारण आपण तळून घेणार आहे हे. धनेपूड, जिरेपूड एक अर्धा अर्धा चमचा घालायची, आमचूर पावडर एक अर्धा चमचा. आता आमचूर पावडरही घातले आणि मी लिंबूही घातले. तुमच्याकडे आमच आमचूर पावडर नसेल तर काय करायचं, थोडंसं लिंबू जास्त पिळायचं. मी इथे आमचूर पावडरही वापरले. थोडासा अगदी अर्धा चमचा गरम मसाला घालायचा, थोडीशी कोथिंबीर घालायची, मीठ घालायचं. आता इथे मात्र मीठ थोडंसं जपून घाला, कारण आपण आधी लावलं होतं मीठ.
आता बेसन घालायचं आहे. हरभरा डाळीचं पीठ आहे, एक दोन चमचे हरभरा डाळीचं पीठ घातलं आहे मी, एक चमचाभर तांदळाचं पीठ. आता तांदळाचं पीठ घालणं गरजेचं आहे. तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर एक मुठभर तांदूळ तुम्ही मिक्सरला अगदी बारीक करून घेतलं तरी चालेल. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने किंवा चमच्याने असं छान मिक्स करून घ्या, म्हणजे सगळे जे कारल्याचे हे तुकडे आहेत त्यांना सगळ्यांना लागेल. आता एक अर्ध लिंबू पिळून घेते मी. चाट मसालाही घातला आहे थोडासा, आमचूर पावडरही थोडीशी घातली आणि थोडंसं लिंबू. लिंबूमुळे काय होतं, थोडंसं कडवटपणा आणखी कमी होतो म्हणून करायचं आहे. काय आहे, कडवटपणा कमी झाल्याशिवाय खात नाहीत मग. आणि तिखट घालायचं एक चमचाभर तिखट. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. छान हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे एकदम कोरडं वाटतंय तर थोडंसं एक दोन तीन चमचे पाणी घालायचं आणि याला पुन्हा मळून घ्यायचं आहे. म्हणजे हे जे मसाला आपण वापरला आहे, पीठ वापरलं आहे, ते सगळे एकजीव सगळ्या पिसांना लागेल, त्यासाठी करायचं आहे. तर अगदी थोडंसं पाणी वापरायचं, जास्त आधी वापरू नका, अगदी थोडं थोडं पाणी वापरून फक्त ओलवून घ्यायचं आहे, ओलं करून घ्यायचं आहे. आपल्याला जास्त काय बॅटर बनवायचं नाही, फक्त त्या पीस आहेत त्याचे सगळे त्यांना लागला पाहिजे मसाला. आता इथे थोडंसं पीठ कमी वाटतं आहे मला, म्हणून थोडंसं आणखी तांदळाचं पीठ एक अर्धा चमचा आणि बेसनाचं पीठ एक पाव चमचा असं घालते. तांदळाचं पीठ थोडंसं नंतर थोडंसं मी जास्त घातलं आहे, कुरकुरीतपणा येतो म्हणून घातलं आहे मी. पण अगदी थोडंसं तुम्ही वापराच तांदळाचं पीठ, त्याशिवाय तुमचे हे जे कारल्याचे काप आहेत ते कुरकुरीत होणार नाहीत. बेसन घातल्यामुळं काय होतं, मऊसूत होतात, कुरकुरीत असं होत नाही, तर तांदळाचं पीठ त्यासाठी घालायचं. हे बघा, सगळ्या पिसाला आपण लावून दिलं. आता एक पाच दहा मिनिट ठेवून द्यायचं आणि मग नंतर तळायला घ्यायचं. तर आता दहा मिनिट झालेत, मी कढईमध्ये तेल घातले, थोडंसं जास्तीचं तेल घातलं आहे. हे डीप फ्राय करायचे आहेत. तुम्ही शॅलो फ्राय करू शकता, पण डीप फ्राय केल्यामुळे काय होतं, दोन दिवस राहतात. तेल कडकडीत गरम झालं की गॅस मध्यम करायचा आणि हे काप, कारल्याचे काप ते सगळे तळून घ्यायचे आहेत आपल्याला. गॅस मध्यम ठेवायचा, जास्त मोठाही ठेवायचा नाही किंवा गॅस अगदी मंदही ठेवू नका. मंद ठेवल्यामुळे तुमचे कारल्याचे काप कुरकुरीत होणार नाहीत, मऊ होतील. तर अशा छोट्या छोट्या टिप्स असतात माझ्या रेसिपीमध्ये. रेसिपी शेवटपर्यंत बघा. तर आता हे सगळे काप आहेत ते मी छान असे खरपूस तळून घेते. अगदी करपायचे नाहीत, याची जास्त करपू देऊ नका, नाहीतर करपलं काळा झालं की हे कडवटपणा जास्त येतो त्याच्यामध्ये. अशा प्रकारे हे छान करून घ्यायचं.
जास्त तेलामध्ये जास्त घालू नका, जेवढे तेलामध्ये काप बसतात तेवढेच घाला, एकावर एक पडेल असं तुम्ही करू नका, नाहीतर ते कारल्याचे जे काप आहेत ते कुरकुरीत होत नाहीत मग. हे बघा मस्त असे हे कारल्याचे काप तयार झाले. जेवणाबरोबर भाजीला काही नसेल किंवा अशा कारलं सगळ्यांनी खावं पावसाळ्याच्या दिवसामध्ये, थंडीच्या कुठल्याही ऋतूमध्ये अगदी आठवड्यातून एखादा दिवस कारलं खावं, शरीराला पोटाला चांगलं असतं, त्यासाठी पित्त कमी करणारं असतं मेन म्हणजे. तर अशा प्रकारे हे सगळं करून घेते छान असं आणि आता हे काढून घेते. सगळे कारल्याचे काप मी कळू तळून घेतले. एक पाव किलो कारल्यामध्ये बघा भरपूर असे झालेत आणि हे दोन दिवस राहतात, अगदी मस्त राहतात, हे कुरकुरीत होतात, चवीला एकदम मस्त लागतात, खूप छान असं चवीला होतात ही कारल्याचे काप खरं म्हणजे. तर जेवणाबरोबर तुम्हाला अगदी तोंडी लावायला खूप छान असे हे होतात. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपण पुन्हा भेटूया नवीन एक.